सांगतात, साच आणि मवाळ, मिथले आणि रसाळ, शब्द जैसे कल्लोळ अमृताचा. इतकं सुंदर बोलायचंय. बोलू ऐसे बोले जेणे बोले विठ्ठल डोले. इतकं चांगलं बोलायचं, इतकं चांगलं बोलायचं की बोलता बोलता देवाला देव डुलला पाहिजे. किती गोडे. नाचता नाचता देवाचा गळला पितांबर, सावध होई देवा ऐसे बोले कबीर. नामदेव कीर्तन करी पुढे देव नाचे पांडुरंग, पुढे देव नाचे पांडुरंग. अरे, बोलल्यानंतर माणसाचं मन जिंकलं पाहिजे महाराज. इतकं सुंदर बोललं पाहिजे. वेळेच्या आत महाराजांनी बंद केलं पाहिजे. वाटतं का नाही सांगा बरं? वेळेच्या आत महाराजांनी बंद केलं पाहिजे असं वाटतं का नाही सांगा? हा, तुम्ही नाही नाही म्हणता तुम्ही, हा? ऐकाय, लक्षात ठेवा, इतकं सुंदर बोललं पाहिजे. काही काही माणसं म्हणतात, महाराज, आमचा तो स्वभाव फटकळ आहे. लक्षात ठेवा, फटकळ स्वभाव असला नाही पाहिजे. आपण बोलून जातो पण माणसाचं मन दुखतं. एक पदे ऐका. महाराज म्हणतात, सदा ना रहेगा, सदा ना रहा है ये जमाना किसी का, नहीं चाहिए दिल दुखाना किसी का, नहीं चाहिए दिल दुखाना किसी का. आपण कितीही परमार्थ करा, जर माणसं जर मन दुखवत असाल तर किंमत नाही. लक्षात ठेवा, बोलण्याने माणसाला जग जिंकता येतं. बघा, तुम्हाला अटल बिहारी वाजपेयी माहितीत का? लवकर बोला, झालंय आपलं कीर्तन. अटल बिहारी वाजपेयी, काय झालं? प्रचार सभेसाठी बिहारला येणार होते अटल बिहारी वाजपेयी आणि बिहारचे तत्कालीन मुख्यमंत्री होते लालू प्रसाद यादव. लालू प्रसाद यादवला माहित झालं अटलजी येत आहेत म्हणून उद्या. अटलजी, लालू प्रसाद यादव म्हणतात, हमार बिहार तुहार क्या काम है. जमलं का? हा, मी म्हणणार ना, इकडे उभा राहतो म्हणून. हा? हमार बिहार तुहार क्या काम है. ही बातमी हा हा म्हणता अटलजीच्या कानावरती गेली. दुसऱ्या दिवशी प्रचार सभा आहे. अटलजीला सांगितलं. अटलजी दुसऱ्या दिवशी आले. मस्त प्रचार सभा चालू आहे, प्रचंड जनसमुदाय आहे. मी बोलणं सांगतोय तुम्हाला. अटलजी म्हणतात, कल हमारे प्रिय भाई लालूजी कह रहे थे. बघा बरं का, किती गोड आहे. कल हमारे प्रिय भाई लालू जी कह रहे थे, हमार बिहार तुहार क्या काम है. लेकिन लालू जी को मालूम नहीं है, लालू जी बिहारी है लेकिन हम अटल बिहारी है. महाराज, इतकं चांगलं बोललं पाहिजे. अरे, लालू प्रसाद यादवला वाईट वाटलं असेल का सांगा. महाराज, नाव जिवंत राहत असतं. माणसं गेले तरी जिवंत राहत असतं. ते किती गोडे ऐका ना. नाम गुम हो जाएगा, रास्ता ये बदल जाएगा, लेकिन मेरी आवाज ही पहचान है, गर याद करे. कोण? लताजी. लता दिदींचा आवाज अजरामर राहणार आहे, लक्षात ठेवा. माणसाने महाराज म्हणतात, तुका म्हणे एका मरणेची सरे, उत्तमची उरे कीर्ती मागे. लक्षात ठेवा, कोणाच्या तरी तत्वावर आपण चाललंच पाहिजे, कोणाच्या तरी पाठीमागे आपण चाललो पाहिजे. महाराज, एवढा मोठा सप्ताह करणं सोपी गोष्ट नाही. तुम्ही सर्व इथं एकत्र येत आहेत, ही सोपी गोष्ट नाही महाराज. हे तुम्ही इथं बसतात, कीर्तन ऐकतात, पण नंतरची जी व्यवस्था आहे ती करणं सोपं नाही महाराज. आता जे करतंय त्यालाच माहिती आहे बघा महाराज. हे सगळं जे कार्य करायचं, आता नंतर जेवण असेल, पंगत असेल, बरोबर झालं 2 मिनिटं, पंगत आहे महाराज. आता पंगत करणं सोपं आहे का संध्याकाळी जेवू घालणं? हा, एकजूट फार महत्वाची आहे. आणि मला तरी असं वाटतंय इथं तरुणाची एकजूट आहे महाराज इथं, बरोबर ना? तरुणाची एकजूट आहे, तरुण मित्रमंडळ एकत्र इथं येत आहेत महाराज. अन्य ठिकाणी एकत्र येण्यापेक्षा इथं आलं पाहिजे. हा, पण कोणाच्या संगतीमध्ये? मित्राच्या संगतीमध्ये. मित्राच्या संगतीमध्ये तोच मित्र आणू शकतो जो संतांच्या संगतीमध्ये आहे तो. लक्षात ठेवा, मित्र आपण म्हणतो महाराज 100 मित्र आहेत मला. 100 मित्र करण्यापेक्षा एकच मित्र करायचा. एक तू मित्र कर. आता ते काय गात्यातलं नाही बरं का, गात्यातलं नाही, पण ऐक नाही बरोबर सांगा. मित्र वनव्यामध्ये, मित्र वनव्या, मी माफी मागून बोलता पण फार महत्वाचं आहे. किती गोड आहे ते. जाळताना मला देह ठेवा असा. मला वाटतं हे लाईव्ह फक्त आपल्याकडे चालू आहे का सगळीकडे चालू आहे? मी असं काही म्हणत नाही बरं, गाणे बिणे म्हणत नाही, पण मला हे तरुण मित्र मंडळाची एकजूट बघून मला म्हणावं वाटलं मला, एक तू मित्र कर मना सारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्या सारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्या. म्हणजे अभंग नाही म्हणत एवढे पटापटा, एवढी एकजूट आहे आणि ही एकजूट असणं फार महत्वाचं आहे. आणि या म्हैस गावामध्ये आल्यानंतर खूप मला आनंद वाटला. लक्षात ठेवा, ही एकजूट उभा एकत्र या ठिकाणी आहे, पण तीच एकजूट कशी असली पाहिजे आणि कुठे आहे ते सावता महाराज सांगतात. महाराज म्हणतात, सावता म्हणे वेटेवरी, सावता म्हणे वेटेवरी, सावता म्हणे वेटेवरी, सावता म्हणे वेटेवरी, उभा चला जाऊ तया गावा, चला जाऊ तया गावा. पाहू देवा विठ्ठला. काय वाजवा, टाळी वाजवा सगळे, टाळी. पाहू देवा विठ्ठला. धन्यवाद सेवा अवसर पाया पाया, धन्यवाद सेवा अवसर पाया. चरण कमल की धूल बना मैं, चरण कमल की धूल बना मैं, मोक्ष द्वार तक आया. धन्यवाद सेवा का अवसर पाया पाया, धन्यवाद सेवा का. पाहू देवा विठ्ठला. टाळी वाजवा मायबाप. जय हो, जय हो.
क्या बात है, क्या बात है.
नारायणचं सांगा, पोरांचं सेवा केलेलं.
अभंगाच्या शेवटच्या त्यांना सावता महाराज म्हणतात, सावता म्हणे विटेवरी उभा समचरणी हरी. भगवान परमात्मा त्या ठिकाणी उभा आहे, तुम्हाला मला सांगतायत आणि आपण तिथे गेलं पाहिजे, आपण पंढरपूरला गेलं पाहिजे, आरणला गेलं पाहिजे. आता मी हे सांगणं म्हणजे उचित नाही, पण एक महाराज म्हणतात म्हणून तुम्हाला सांगतोय, ऐका. आपण सगळेजण आरणला गेलं पाहिजे, आपण पंढरपूरला गेलं पाहिजे. जवळ आहे महाराज, संतांची भूमी जवळ आहे आपल्याला, आपण तिथे गेलं पाहिजे. पण सांगणारा कोणतरी, मी मगाशी बोलून गेलो, सांगणारे कोणीतरी आपल्याला पाहिजे. आता मला वाटतं सांगणारे सावता महाराज असल्यानंतर आपल्याला काय गरज आहे सांगा बरं? सांगणारे सावता महाराज आहेत, संत श्रेष्ठ सावता महाराज आहेत. आणि या ठिकाणी पुन्हा आणखी विशेष मगाशी बोलून गेलो मी, या ठिकाणी आदरणीय पूजनीय सावता महाराजांचे वंशज आज या ठिकाणी दोन्ही वंशज या ठिकाणी उपस्थित आहेत. टाळी वाजवा सावता महाराजांसाठी. महाराज, कार्य कसं केलं पाहिजे, किती तत्परतेने केलं पाहिजे, किती सांभाळून केलं पाहिजे, महाराज ही विशेष म्हणजे स्तुती नाही पण ही वस्तुस्थिती आहे. आमचे आदरणीय सावता महाराज असतील आणि त्यांना साथ करणारे आपल्या म्हैस गावातील सर्वच तुम्ही कार्यकर्ते मंडळी असाल. महाराज, कार्यकर्ते मंडळी तिथं मी बघितलं महाराज, आरणला आपला कार्यक्रम केला आपण, सगळं फार मोठा कार्यक्रम झाला तो. त्या कार्यक्रमामध्ये जेवणाची एवढी रेलचेल होती, पण महाराज जे कार्य करणारे होते तरुण मित्र मंडळ, ते काही विशेष होते महाराज. व्यवस्था कशी असली पाहिजे, कशी केली पाहिजे, मला वाटते आपल्या गावातील तरुण मंडळ पण भरपूर असेल तिथं, बरोबर ना? एकदा तरुण मित्र मंडळ सगळे टाळी वाजवा, जोरदार टाळी वाजवा. परमार्थामध्ये तरुण पाहिजेच महाराज. जर परमार्थात आला तर जाईल तरुण, आणि इकडं तर गेला तर ते काहीतरी आहे बघा, आता मला पाठ नाही एवढं.
या ठिकाणी पुनश्च एकदा तुम्हा सर्व श्रोतृ मायबापाच्या दर्शनाचा योग आहे. आमच्या आदरणीय सावता महाराजांमुळे तुम्हा सर्वांचं दर्शन झालं. खूप आनंद वाटला मला इथे येऊन. इथं आल्यानंतर खूप आनंद वाटला, तुम्हा सर्वांचं दर्शन झालं. मला वाटतंय माझ्यासोबत आले आमचे माऊली महाराज असतील, या ठिकाणी दोन्ही मृदुंग वादक असतील, आमचे गायनाचार्य मंडळी असतील, सर्वांच्या चरणी मी नतमस्तक होतो. एकदा मोठ्या प्रमाणे सावता महाराजांचं भजन करू आणि सेवा आपण संपवा. सावता महाराजांचं भजन आहे बघा, तुम्हाला माहिती असेल. सावता सावता ज्ञानदेव नामदेव सावता. बोला. आता वरी हात करा सगळ्या, एक टाळी. सावता सावता ज्ञानदेव नामदेव सावता. सावता सावता ज्ञानदेव नामदेव सावता. हो सावता सावता ज्ञानदेव नामदेव सावता. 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 सर्वे सुखिनः सन्तु, सर्वे सन्तु निरामयाः, सर्वे भद्राणि पश्यन्तु, कश्चित् दुःखमाप्नुयात्. झालेली सेवा तुम्हा सर्व श्रोतृ बाबाच्या चरणी सेवा समर्पित करतो. सेवेला पूर्णविराम. विठ्ठल जय जय विठ्ठल.
जय
हा विठ्ठल जय जय विठ्ठल. हा बोलिले रे पुरे वेडे वाकुडे उठणे.
नाही उच्चारिला
तुम्हाला का? वा.